नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया दोन असे संजीवक जोन दोन असे टॉनिक ज्याचा वापर भरपूर शेतकरी करतात. तुम्हाला एकही शेतकरी असा मिळणार नाही की त्यांना या टॉनिकचा वापर केल्यानंतर तो म्हणेल मला रिझल्ट मिळालाच नाही. शंभर टक्के खात्रीशीर रिझल्ट देणारे हे टॉनिक आहेत. शेतकरी मित्रांनो, कापसाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबून पातेधारणा जास्त होणं, पातेगळ थांबणं आणि बोंडात रूपांतर होणं याचा शेतकरी शेवटच्या दोन फवारणीमध्ये नक्कीच विचार करतो आणि फवारणी करतो. शेतकरी मित्रांनो, पी जी आरमध्ये आपण चमत्कार वापरतो, लिवोसिन वापरतो, ताबोली वापरतो, फ्लूट वापरतो. शेतकरी मित्रांनो, याने आपली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबून आपल्याला फळधारणा जास्त, पातेगळ थांबून फुलाचं रूपांतर बोंडात, जास्त पाते निघणं हे बघायला मिळतं. पण यामध्ये कुठलंही मायक्रोन्यूट्रन्स वगैरे नाही, अमिनो ॲसिड नाहीत. हे फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवण्याचं काम करतं आणि जे जमिनीतील अन्नद्रव्य आहे तेच पीक शोषण करून तुम्हाला फुलधारणा जास्त होण्यास, बोंडात रूपांतर होण्यास मदत करतं. पण आज आपण जे दोन पी जी आर बघणार आहोत, टॉनिक बघणार आहोत, त्यामध्ये अमिनो ॲसिड आहेत, मायक्रोन्यूट्रन्स आहेत, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ पण थांबवतं आणि जास्तीत जास्त फुलधारणा, फळधारणा करण्याचं कार्य देखील करतं. शेतकरी मित्रांनो, गायत्री परफेक्ट प्लस आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आहे. वीस एम एल प्रतिपंप आपल्याला याचा वापर करायचा. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवण्याचं हे कार्य करतं. यामधील जे मायक्रोन्यूट्रन्स आहेत जबरदस्त प्रकारे फुलधारणा, फुलाचं रूपांतर बोंडात, पातेगळ समस्या यावर नियंत्रण मिळवून देतं आणि जास्तीत जास्त बोंड तयार करतं. याचा वापर आपण नक्कीच करून बघा. वीस एम एल प्रतिपंप, कापसाची वाढ कमी असेल तर पंधरा एम एल प्रतिपंप. शेतकरी मित्रांनो, नक्कीच याचे रिझल्ट एकच नंबर आपल्याला बघायला मिळतील. पुढचा मुद्दा, दुसरं जे एक संजीवक आहे त्या प्लांटला स्वतः मी व्हिजिट दिलेली आहे, जे की परिसचं बुस्टरचं प्लांट आहे, त्याचं परिसचं झेप हे जे संजीवक आहे एक नंबर रिझल्ट तुम्हाला याचा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, यांचे जे प्रोडक्ट आहेत याची क्वालिटी तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर प्युअर क्वालिटी बघायला मिळते. वीस एम एल जर वापर केला, फुलगळ तर थांबते, पण फुलं इतक्या जास्त प्रमाणात निघतात की खूपच जबरदस्त रिझल्ट या झेपचा मी घेतलेला आहे. खरंच एकच नंबर टॉनिक आहे. आपण नक्की एकदा एकदा तरी याचा वापर करा, तुम्ही शंभर टक्के म्हणाल काय टॉनिक भेटलं. कमी वाढ असेल तर पंधरा एम एल, जास्त असेल तर वीस एम एल. एक नंबर आणि जबरदस्त रिझल्ट या झेपचा तुम्हाला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे दोन जे टॉनिक आहेत खरंच उत्तम दर्जाचं कार्य करतं आणि शेतकऱ्यांना फायदेशीर हे ठरणार आहे. खात्रीशीर मी सांगतो, तुम्ही याचा वापर करा, तुम्ही चौकशी करा, विचारपूस करा, मग याचा वापर करा, तुम्हाला एकही निगेटिव्ह याबद्दल माहिती मिळणार नाही. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब न चुकता करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.